मतदारसंघातील जनतेचं माझ्यावर निश्चितच भरपूर प्रेम आहे, त्यामुळे त्यांच्या सदिच्छा नेहमीच माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे तब्बल 4 वेळा त्यांनी मला आतापर्यंत आमदार म्हणून निवडून दिलं. या दुःखद प्रसंगी मी त्यांच्या सदिच्छांचा स्वीकार करू शकत नाही, त्यामुळे वाढदिवसाचे सर्व कार्यक्रम रद्द केल्याचं आमदार दीपक केसरकर यांनी जाहीर केलं.
खरं तर मी उशिरा थांबून अंत्यविधीला उपस्थित राहणार होतो, परंतु आज आमच्या पक्षाची आणि आनंदराज आंबेडकर साहेबांची युती ही मुंबईला होणार आहे आणि त्याला मला उपस्थित राहण्याच्या सूचना आहेत. शक्यतो मी प्रयत्न करणार आहे की 11:30च्या विमानाने जाऊन तो कार्यक्रम मला उपस्थित राहायचे. माझ्या वाढदिवसाचे कार्यक्रम ज्या ज्या लोकांनी आयोजित केले होते सगळ्यांचा मी आभारी आहे, परंतु मी सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कुठल्याही तऱ्हेचं सेलिब्रेशन हे होणार नाही, कारण ते आमच्या कुटुंबातल्या एका सदस्याप्रमाणे होते आणि त्याच्यामुळे कुठलेही वाढदिवसाचे कार्यक्रम होणार नाही. लोकांच्या ज्या सदिच्छा आहेत त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. चौथ्यांदा त्यांनी मला निवडून दिलेलं आहे आणि ह्या प्रेमाचं मी कधीही उतराई होऊ शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.